नमस्कार मित्रांनो, आपण आज बघणार आहोत की नरेगाचं पेमेंट जे आपले मस्टरचं पेमेंट असतं ते काय मित्रांना समजत नाही की कोणत्या अकाउंटवर पडतं आणि काय पडतं. तर आपण ते आज प्रोसेस बघणार आहोत की कोणत्या अकाउंटवर जातो. आपल्याला IFSC code आणि बँकेचा अकाउंट नंबर आपण हे बँकेचं नाव आपण बघणार आहोत. तर चला, आपल्याला पहिले जायचं आहे नरेगा. नरेगा या साईटवर जायचं आहे, एंटर करायचं. आपल्याला 2 नंबरची साईट येईल, या साईटवर क्लिक करायचं. पुढे आपला जिल्हा सिलेक्ट करायचा. इथे महाराष्ट्रामध्ये जायचं, जिल्हा सिलेक्ट करायचा. आता मी महाराष्ट्रातला आहे, त्याच्यामुळे मी महाराष्ट्र सिलेक्ट करणार. परत तालुका सिलेक्ट करायचा. तालुका सिलेक्ट केल्याच्या नंतर आपली ग्रामपंचायत, जे ग्रामपंचायतचं आपल्याला बघायचं आहे त्या ग्रामपंचायतीवर यायचं. तिथे ग्रामपंचायतीवर क्लिक करायचं. तिथनं आल्यावर आपल्याला इथं जॉब कार्ड नंबर 3वर यायचं आहे. तिथनं येऊन आपलं नाव सर्च करायचं. माझं नाव अक्षय, मी सर्च करतोय. माझा हा जॉब कार्ड नंबर मी इथं क्लिक करतोय. तर मला बघायचं आहे की एखाद्याचं अकाउंट मी बघतोय. खाली यायचं, इथं आता मला यांचं अकाउंट बघायचं आहे. इथं यायचं, आता कोणाचं बी एक नाव घ्यायचं आपल्याला ज्याचं बघायचं त्याच्या नावावर क्लिक करायचं. तर मला बघायचं आहे हे लास्टवाला नाव, तर मी पहिले लिंक कॉपी करून घेणार. इथनं व्हेज लिस्ट नंबर कॉपी करून घेणार. परत आपल्याला इथे यायचं दुसऱ्या साईटवर, परत नरेगा सर्च करायचं आहे, त्याला एंटर करायचं आहे. खाली येऊन Mahatma Gandhi NREGA ministry rural development या साईटवर क्लिक करायचं आहे. थोडी लोड घेते साईट, त्याच्यामुळे थोडा वेळ लागेल आपल्याला. तर इथून या सर्च बॉक्सवर क्लिक करायचं आहे आपल्याला. ही साईट ओपन झाल्यावर सर्च बॉक्सवर क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला पहिले व्हेज लिस्टवर जायचं आहे सर्चमध्ये. इथून आपल्याला स्टेट सिलेक्ट करायची. स्टेट आहे आपली महाराष्ट्र. स्टेट झाल्याच्या नंतर आपल्याला सिलेक्ट करायची आपली डिस्ट्रिक्ट. आपली डिस्ट्रिक्ट आहे छत्रपती संभाजीनगर. आपण जो इथला हा नंबर कॉपी केला होता मित्रांनो, हा नंबर आपल्याला कॉपी करून घ्यायचा. परत वाटलं असं नसेल केला तर कॉपी करून घ्यायचा, इथं पेस्ट करायचा आहे. इथे पेस्ट केल्यानंतर गो म्हणायचं आहे. तर मित्रांनो, इथून आपला तो नंबर पेस्ट करायचा आहे, गो म्हणायचं आहे. असं आल्याच्या नंतर आपल्याला असा बॉक्स येत नाही. आपल्याला आता 25-26 तर दिसणार नाही, पण 24-25 आपल्याला मागचं बघतो आपण, त्याच्यामुळे मागचं बघू, 24-25चं बघू. इथे येऊन आपल्याला व्हेज लिस्ट नंबरवर क्लिक करायचं आहे.
व्हेज लिस्ट नंबरवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला कोणाचं बघायचं आहे. आता आपल्याला बघायचं आहे ह्या नावाचं, आपल्याला समजा आता राजश्री वरकड ह्या नावाचं बघायचं आहे, त्याच्यामुळे आपण या नावावर आलो. अरे ते थोडं खाली करून घेतलं, साईडला आलं. त्याच्यात आता इथं FTO number असतो, तो नंबर पूर्णपणे आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. परत आपण हा FTO number copy करून घेतला. इथं येऊन परत त्याच साईटवर येऊन वापस येऊन ते कट करून फंड ट्रान्सफर ऑर्डरवर यायचं आहे आपल्याला. तिथनं येऊन इथं तो FTO number paste करायचा आहे. FTO number paste केल्याच्या नंतर आपल्याला परत गो म्हणायचं आहे. गो झाल्याच्या नंतर आपल्याला इथं परत येऊन तसंच 24-25 करायचं आहे. 2024-25वर आलो की थोडी साईट लोड घेते, थोडी साईट लोडच घेत असते त्याची, पण दमाने दाखवतो ते आपल्याला, त्याच्यामुळे याच्यावरच थांबायचं आहे. आपण जर आजूबाजूला कुठं क्लिक केलं तर ती साईट परत टॅब बंद होऊन जातो, आपल्याला कळत नाही आपण कुठं आलो काय आलो. आपण हे सहजरित्या आपल्या मोबाईलवर पण करू शकतो. इथं आल्याच्या नंतर आपल्याला बघायचं आहे, आपल्याला कोणाचं बघायचं तर त्याला आपण सर्च करायचं. जसं की VRKD Varkad, आपल्याला राजश्री वरकडचं बघायचं, याला राजश्री वरकडचं इथं आता आलेलं आहे नाव. हे बघा इथं आलेलं आहे राजश्री वरकडचं नाव. त्याला काय करायचं, इथं साईडला घ्यायचं आहे. हे बघा मित्रांनो, इथं आपल्याला बँकेचं दाखवतं IFSC code. IFSC code कशा करताना सांगतो की समोर फक्त बँकचं नाव दाखवणार आहे आपल्याला, तर कोणती ब्रांच आहे ते दाखवणार नाही. तर आपल्याला या IFSC कोडून कळेल की कोणती ब्रांच आहे व कुठली ब्रांच आहे. हे IFSC code आहे. हे बघा ज्यांच्या नावावर आलेले त्यांचं नाव इथं आहे, त्यांच्या बँकेचं नाव इथं आहे. जसं की स्टेट बँक ऑफ इंडिया हे इथं आलेलं आहे. हे IFSC कोडून समजतं की आपल्याला 5549 म्हटल्यावर ही ब्रांच चापानेरची. तर हे असं अशा रीती आपल्याला कळतं की त्यांच्या अकाउंट ह्या अकाउंटवर आपलं पेमेंट गेलेलं आहे. काही मजूर असं करता की आपल्याला पेमेंट दाखवत नाही, आपल्याला म्हणतात की पेमेंट आलंच नाही, माझ्या अकाउंटवर गेलं. त्या त्यात मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आपल्याला असं कळेल की आपण या अकाउंटवर तर आपले पैसे आलेले, आपण त्यांना सांगू शकतो की बा आपल्या ह्या अकाउंटवर आलेले आहे आणि इथून दाखवू शकतो की हे मस्टर माझे इथून क्रेडिट झालेले आहे, या या तारखेला तुमचं मस्टर पडलेलं आहे. हे बघा इथं क्रेडिट दाखवतं, हे स्टेटस जर क्रेडिट असलं तर अकाउंटवर पेमेंट पडलेलं आहे आणि ही तारीख असते त्याची, या तारखेला आपण त्यांचं टाकलेलं आहे. आपल्याला इथं ब्रांचचं नाव दाखवतं, पण हे वेगळं जो वेळेस आपण जॉब कार्ड बनवतो त्याचं नाव असतं. त्याच्यामुळे इथे क्रेडिट बघून हे बघून आणि हा नंबर कॉपी करून मी सांगितली तशी प्रोसेस करायची, त्या प्रोसेसनुसार आपलं होऊन जातं. काय अडचण असल्यास मला कमेंट करून कळवा, मी तुम्हाला त्याचं तुम्हाला सहजरित्या मदत करेल किंवा तुम्हाला दाखवून देईल की कोणाचं मास्टर तुम्ही मला डिटेल पाठवा, मी तुम्हाला त्याचं हे सांगून देईल. कमेंटमध्ये मला डिटेल द्या, मी तुम्हाला त्यांचं कळवून देईल.